खरीप 2024 प्रलंबित पीक विम्याच्या तातडीच्या मागणीसाठी आमरण उपोषणास सुरुवात. खरीप 2024 मधील नैसर्गिक आपत्ती, अतिवृष्टी, कीड रोग, वादळ पावसामुळे झालेल्या प्रचंड शेती नुकसानानंतरही पीक विमा अद्यापही शेतकऱ्यांना मिळाला नसल्याच्या तीव्र निषेधार्थ संग्रामपूर तहसील कार्यालयासमोर आजपासून आमरण उपोषणाला सुरुवात झाली. या उपोषणाचे नेतृत्व शेतकरी आंदोलक प्रकाश विठ्ठलराव भिसे करीत आहेत. सरकारकडून वेळेत पंचनामे, अहवाल तसेच विमा कंपन्यांकडून सर्व कागदपत्रांची मागणी व पडताळणी पूर्ण झाल्यानंतरही अनेक शेतकऱ्यांचे पीक विमा हक्क प्रलंबित आहेत. काही शेतकऱ्यांना तर नुकसान टक्केवारी अधिक असूनही तुटपुंज्या, चुकीच्या किंवा अपुऱ्या विमा रकमेचा लाभ मिळाल्याची भीषण परिस्थिती झाली आहे. या अन्यायाविरोधात आजपासून शेतकरी रस्त्यावर उतरले आहेत. उपोषणकर्त्यांनी शासन व विमा कंपन्यांकडे खरीप 2024चा संपूर्ण प्रलंबित पीक विमा व्याजासहित तत्काळ वितरित करावा. तिन्ही तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना एकाच टप्प्यात विमा रक्कम देण्यात यावी. नुकसान टक्केवारी अधिक असूनही कमी विमा मिळालेल्या शेतकऱ्यांच्या प्रकरणांची पुनर्गणना करून योग्य रक्कम नव्याने जमा करावी, या तीन स्पष्ट मागण्या केल्या आहेत. उपोषण सुरू होताच परिसरात मोठी गर्दी झाली. शेतकऱ्यांच्या रोषामुळे तहसील प्रशासन, विभागीय अधिकारी आणि विमा कंपनीच्या प्रतिनिधींवर उत्तर देण्याची वेळ आली आहे. शेतकऱ्यांची वेदना आता फक्त अर्ज, तक्रारीत नाही, तर उपोषणाच्या रूपाने रस्त्यावर दिसत आहे. उपोषणकर्त्यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की शेतकऱ्यांच्या हक्काचा पीक विमा मिळेपर्यंत आंदोलन मागे हटणार नाही. अन्यायकारक विमा रक्कम आम्हाला मान्य नाही. हे उपोषण फक्त आर्थिक प्रश्न नसून शेतकऱ्याचा आवाज दाबला जाणार नाही याची जाहीर घोषणा असल्याचे भिसे यांनी सांगितले. खरीप 2024च्या पीक विमा प्रश्नावर त्वरित निर्णय घेण्याची शेतकऱ्यांची ठाम मागणी असून शासन व विमा कंपन्यांनी तत्काळ शेतकऱ्यांना न्याय द्यावा, अन्यथा आंदोलन आणखी उग्र होण्याचा इशाराही देण्यात आला आहे. युवा क्रांती न्यूजसाठी आकाश बोरसे, संग्रामपूर.
2024च्या प्रलंबित विम्यासंदर्भात आज जळगाव जामोद व संग्रामपूर तालुक्यातील शेतकरी आमरण उपोषणात बसले आहेत. जवळपास तब्बल एक वर्ष पूर्ण झाले आहे की खरीप 2024चा विमा हा प्रलंबित आहे. काही शेतकऱ्यांनाच मिळालेला आहे. जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्याच्या तुलनेत सर्वात कमी विमा हा संग्रामपूर तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळालेला आहे. 6503 शेतकऱ्यांना आतापर्यंत विमा मिळालेला आहे. हा अन्याय या संग्रामपूर तालुक्यातील शेतकऱ्यांवर करण्यात आलेला आहे आणि आज काही शेतकऱ्यांचे क्लेम कॅल्क्युलेट झालेले आहे, परंतु क्षेत्रफळ जास्त, नुकसान टक्केवारी जास्त, तरीही त्यांना रक्कम एकदम तुटपुंजी, अंदाजे 2200 ते 2300 रुपये एकरीप्रमाणेही त्यांना मदत ही दिली जात आहे. हा सरळ सरळ अन्याय आणि हा अन्याय आम्ही खपवून घेणार नाही. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही ह्या आमरण उपोषणातून माघार घेणार नाही.
आज नागपूर येथे हिवाळी अधिवेशन चालू झालं आहे, तिथं तुम्ही संपूर्ण शेतकऱ्यासह जाणार आहे का?
सध्याचं हे आमरण उपोषण आहे. आम्ही या भूमिकेत आहे, जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही, जोपर्यंत आमच्या मागण्यांना तुम्ही मान्य करत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी हालत नाही. त्यांनी जर यानंतर जर या 2 दिवसात जर आम्ही कुठलीच हालचाल केली नाही तर आमची एक टीमसुद्धा त्या ठिकाणी हिवाळी अधिवेशनात जाणार आहे.
हो, ते शेतकरी नेते प्रकाश भिसे आणि संपूर्ण शेतकरी आहेत, कारण की गेल्या 2024चा पीक विमा मिळाला नाही. 90% शेतकरी अजूनही पीक विम्यापासून वंचित आहेत. तर यांचा मागण्या पूर्ण होईपर्यंत हे इथून उठणार नाहीत. युवा क्रांतीसाठी आकाश बोरसे, संग्रामपूर.